जिथं जिथं अतिक्रमण होती ते काढण्याचं कुणी धारिष्ट केलं नव्हतं. विशाळगडावरचं अतिक्रमण तुम्ही बघितलं, राजकारण झालं, पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका ठाम घेतली, ते अतिक्रमण काढायचं. जे आधी कुठलंही अतिक्रमण गडावरती होता कामा नये. नंबर एक, पन्हाळगडाच्या पायथ्याचं अतिक्रमण काढून टाकलं. परवा छत्र निजामपूर ग्रामपंचायतच्या अंतर्गत किल्ले रायगड होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांना तीस जूनला ही बाब निदर्शनास आणून दिली. अठरा तारखेला छत्र निजामपूर ग्रामपंचायतचं नाव बदलून टाकलं आणि रायगडवाडी केलं. पुढे सरकारचा विचार आहे किल्ले रायगड करायचं, मसुली गाव ते करावं लागणार आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशील मुख्यमंत्री आहेत. त्यांच्याकडे माझी विनंती असे की महाराजांच्या मूर्तीची तोडफोड केली आहे, तुमच्या पोलिसांनी त्यांना अटक केलेलं आहे, परंतु त्याचे मेन लोक कोण आहेत, त्यांच्या पाठीमागं कोण आहे, हे कशासाठी केलं आहे?
पाठीमाग बळ थोडस पाठीमाग. आबा
कारण या जिहाद्यांना माहीत आहे छत्रपती शिवाजी महाराज या देशातल्या हिंदूंची अस्मिता आहे. या अस्मितेवरतीच घाला घालायचा आणि हिंदूंचं खच्चीकरण करायच्या दृष्टिकोनातून हा जर प्रकार केला असेल तर त्या जिहाद्यांना माझं सांगणं आहे की हा हिंदू समाज आहे.
आबा
छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त त्यांच्या अंगामध्ये सळसळत आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं काम त्यांनी बघितलेलं आहे. मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी या धर्मासाठी देशामध्ये केलेलं काम या सगळ्या तरुणांनी पाहिलं आहे. हे असंच बसणार नाहीत, तुम्हाला जशा तसं उत्तर देणार. आणि त्यामुळं आजच्या या मोर्चाची मागणी हीच आहे की त्यांच्यावरती जर कोण ग्रुप असेल तर U A P A act मधून काही त्याच्यावर कारवाई येत करता येते का, त्याचा विचार पोलीस प्रशासनाने करावा.
पाठीमागून ढकलते मागच्यांना कसं ढकलायचं?
देशद्रोही काम आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे भारताची अस्मिता आहे, ठीक आहे, नुसत्या महाराष्ट्राचा विषय नाही, जागतिक दर्जाचं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या मूर्तीची तोडफोड करणं हे देशद्रोहाचा गुन्हा आहे, त्याच्यावरती तो गुन्हा दाखल करावा. ही मागणी आपल्या माध्यमातून सरकारकडे आहे. लव जिहाद, लँड जिहाद हे प्रकरण सुरू आहेत, तर लव जिहादच्या विरोधातला कायदा आणि धर्मांतरणाच्या बाबतीतला एक कडक कायदा महाराष्ट्रामध्ये यावा अशी मागणी आजच्या मोर्चेची आहे.
दोन हजार आठ मध्ये मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपींची आज
बघा, हिंदू समाज कधीच आक्रमक भूमिका घेत नाही.
जाऊ दे की शेट, आता लय कंटाळा आलाय.
इतर धर्माच्या लोकांना मारणं, त्यांना धर्मांतरित करणं म्हणजे त्यांना हिंदू करणं, तलवारीच्या जोरावरती, जोर जबरदस्तीवरती हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणं हे हिंदू समाजाला मान्य नाही. त्यांनी कधीच हे कृत्य केलं नाही. हे फार मुघलांपासून हे धर्मांतरण करत आलेले आहेत. खिलजीपासून लोधी, अकबर, हे सगळे पुढचे जे औरंगजेब, नंतर अफजल असेल, आदिलशाही असेल, निजामशाही असेल, जेवढे हे मोगल वृत्तीचे लोक आली त्यांनी धर्मांतरण करण्याचा प्रयत्न केला.
थोडस पाठीमाग सारखं नो, ह्यांना त्रास होतोय, मला नाही.
हिंदू समाजाने हे कधी केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे कधी केलं नाही की हिंदू धर्मासाठी तुम्ही आमच्या धर्मामध्ये या, अशी भूमिका नाही आहे.
सांगता येणार नाही. माझ्याकडेच गाडी नाही.
हिंदू धर्माची ती भूमिका नाही. परंतु जेव्हा मालेगावमध्ये बॉम्बस्फोट झाला तेव्हा या काँग्रेसवाल्यांनी भगवा दहशतवाद हा नवीन शब्द आणला.
मला त्या काँग्रेसवाल्यांना आव्हान करायचंय, न्यायालयानं आज निर्दोष केलेला आहे, न्यायालयाने तुमच्या तोंडामध्ये ठोसा दिलेला आहे, तर तुम्ही जो भगवा दहशतवाद हा शब्द उच्चारला होता त्याच्यावरती संपूर्ण काँग्रेसनं या महाराष्ट्रामध्ये आणि देशाची माफी मागितली पाहिजे. अरे भगवा ही आमची अस्मिता आहे, या अस्मितेला गालबोट लावण्याचं पाप तुम्ही केला. तुम्ही सभागृहामध्ये बघितलं, आज लोक सिंदूरच्या प्रकरणामध्ये काय लोक बोलताय. अरे जेव्हा देशाचा विषय येतो तेव्हा राजकारण बाजूला ठेवायचं असतं, देशाच्या संरक्षणाचा विषय येतो तेव्हा राजकारण चुलीत घालायचं असतं. आज अखंड जगातले एकशे त्र्याण्णव देश भारताच्या बाजूने उभा राहिले. काल तुम्ही मोदी साहेबांचं भाषण ऐकलं असेल. अरे जर बाहेरच्या देशातली लोक भारताच्या बाजूने उभा राहतात आणि तुम्ही भारतात राहून, भारतात जन्मून, भारतातलं खाऊन शंका उत्पन्न करता, सेनेवरती शंका, वायुदलावरती शंका, नेव्हीवरती शंका, काय चाललंय? हेच समजा ही लोक बाहेरच्या देशात असतील, इराणमध्ये, इराकमध्ये, अफगाणिस्तानमध्ये, तुर्कीमध्ये, त्यांनी जर पाकिस्तानमध्ये देशाच्या विरोधात भूमिका घेतली असती तर त्यांनी काय केलं असतं सांगा? त्यांना पुळका येतोय की हिंदू धर्माचं काम करू नका, आम्ही सर्व धर्म समभाव आहे. तिथं जाऊन तुमची उदबत्ती लावा ना. बाहेरच्या देशामध्ये जे सगळे धर्मावरती राजकारण करतात, शरिया कायदा ते मानतात, तिथं जाऊन तुमचं तत्वज्ञान सांगा ना. इथं टीव्हीवरती सांगणं खूप सोपं आहे, कारण तुम्हाला कोणी असं ठोसत नाही ना. त्यामुळं जी चूक त्यांनी केलेली आहे त्याबद्दल काँग्रेसवाल्यांनी याबाबतची माफी मागितली पाहिजे. आता एक उदाहरण सांगतो, आपल्या विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये शहरी नक्षलवादाच्या बाबतीतला एक कायदा आला, तेहतीस नंबरचं विधेयक आलं. ते विधेयक काय होतं? गडवे डावे. गडवे डावे कोण आहेत? नक्षलवादी कोण आहेत ही लोक? त्यांना वाटतं राजकारण, आम्ही बोलतोय म्हणजे आमच्यावर येईल, पत्रकारांच्यावर येईल. नाही, ती भूमिका सांगितली मुख्यमंत्री महोदयांनी. एकोणीसशे सदुसष्ट ला नक्षलबारी नावाचं जे गाव आहे पूर्व भारतामध्ये, तिथं हा सशस्त्र लढा झाला. त्यांची भूमिका काय आहे? आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो वापरणार, पण त्याचं संविधान मानणार नाही. लोकांनी लोकांसाठी चालवलेली लोकशाही त्यांना मान्य नाही, निवडणुका त्यांना मान्य नाहीत, मतदानाचा मूलभूत अधिकार त्यांना मान्य नाही, न्यायपालिका संस्था त्यांना मान्य नाही, काहीच मान्य नाही. त्यांना मध्ये बंदुकीच्या जोरावर आम्हाला काम करायचं आहे. त्याच्याबद्दलचा जर कायदा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये येत असेल, गडवे डावे राहिले बाजूला, भडवे सगळे बिघडले, भडवे सगळे असे ट्रायबल होऊन गेले, ते देशाच्या विरोधातली लोक आहेत ना. अरे जेव्हा एखादा जे लोक समितीत होती त्यांना सुद्धा कळना, हा कायदा करण्याच्या समितीत लोक होती, मग समितीत तुम्ही काय केलं? झोपा काढल्या का तिथं? सभागृहात तुम्ही आम्हाला बोलायचंय. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं समितीमध्ये जे सदस्य असतात त्यांना सभागृहामध्ये विधेयकावरती बोलता येत नाही, एवढी सुद्धा तो विषय आता आहे.
दादा थोडस पाठीमाग सर. दादा.
पण मला सांगायचं
संपूर्ण देशात जल्लोष करण्यात येतोय आज.
साहेब चला चल की बाई.
काय झाले?
ओ साहेब.